नमस्कार, महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आणखी एक संघ स्वयंसेवक सन्मानाच्या खुर्चीवर जात आहे. CP Radhakrishnan, महाराष्ट्राचे राज्यपाल, येत्या 9 सप्टेंबरला होणाऱ्या निवडणुकीत उपराष्ट्रपती, देशाचे उपराष्ट्रपती झालेले असतील. NDAचं बहुमत आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. त्यात महत्वाचं म्हणजे भाजपने आणि खास करून मोदींनी जो उमेदवार दिला आहे तो एकदम मास्टर स्ट्रोक आहे. म्हणजे अजात शत्रू माणसाला मोदींनी उभं केलं आहे या निवडणुकीत. CP Radhakrishnan हे तामिळनाडूचे आहेत. यांना तामिळनाडूमधले अटल बिहारी वाजपेयी या नावाने पाहिलं जाते. म्हणजे वाजपेयींची जेवढा सन्मान होता भाजपमध्ये तसला सन्मान त्या भूमिकेत राधाकृष्णन यांच्याकडे पाहिलं. अतिशय साधा, स्वच्छ, भानगडी नाही, काही नाही, असं या माणसाचं आयुष्य राहिलेलं आहे. सध्या 67 वर्षांचे आहेत राधाकृष्णन. सुरुवातीपासून संघ वर्तुळात आहेत, सुरुवात संघ स्वयंसेवक आहेत, जनसंघापासून सोबत आहेत, जनसंघ भाजप 40 वर्ष राजकारणात आहेत. पण या माणसाला डाग लागलेला नाही. अलीकडे जे आपण पाहतो म्हणजे दर निवडणुकीत 5-10 लाख 5-10 डाग राजकारण्यांना चिकटतात, पण हा माणूस बचावलाय. आणि तीच एक पात्रता असावी की मोदींनी त्यांना उपराष्ट्रपतीपदाचा NDAचा उमेदवार तामिळनाडूमधून भाजपने घेतला आहे. राधाकृष्णन हे तामिळनाडूचे आहेत. त्याच्या मागे भाजपला अनेक गणितं आणि अनेक शिकार करायचे आहेत. पुढच्या वर्षी तामिळनाडूची निवडणूक आहे, त्या हिशोबाने भाजपने हे तामिळनाडूचं नेतृत्व मैदानात उतरवलं आहे. म्हणजे उत्तर भारतात जेवढं भाजपची कीर्ती आहे तेवढी दक्षिण भारतात भाजपचं डाळ शिजत नाही. त्यामुळे दक्षिण भारतात घुसायसाठी भाजप ही एक संधी म्हणून या निवडणुकीकडे पाहतोय आणि त्या हिशोबाने त्यांनी उमेदवार दिलाय. आज जर ही निवडणूक जमली तर भाजप मग दक्षिण भारतातही घुसायला सुरुवात करेल, कारण भाजपला दक्षिण भारतात फारसा प्रतिसाद मिळत नाही असा आतापर्यंत अनुभव आहे. त्यामुळे आता या सर्वात महत्वाचं म्हणजे राधाकृष्णन निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. निवडून येणाऱ्या विरोधी पक्ष म्हणजे इंडिया आघाडी या निवडणुकीकडे कशी पाहते, या निवडणुकीमध्ये काय भूमिका घेते, म्हणजे अविरोध निवडून आणते ही निवडणूक की इंडिया आघाडी आपला उमेदवार मैदानात उतरवणार, भल्ले पडेल चालेल, परंतु आम्ही विरोध करू, विरोध करून केला आहे, विरोध दाखवू. सध्या हे मतचोरीच्या प्रकरणावर राहुल गांधींनी जी हंगामा उभा केला आहे त्यामुळे तसंही वातावरण गरम आहे. अशा गरम वातावरणात जर इंडिया आघाडीने उमेदवार दिला नाही तर वेगळंच एक सिग्नल जाईल. त्यामुळे आता इंडिया आघाडीने अजून घेतलेली नाही, आज उद्या घेतील, परंतु द्रमुकची भूमिका महत्वाची आहे, कारण तामिळनाडू हा मोठा, सर्वात मोठा 32 खासदार आहेत द्रमुकचे, 32, 32. त्यामुळे तो काय भूमिका घेतो द्रमुक, म्हणजे ही निवडणूक म्हणजे ही निवडणूक राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन भाजपने म्हणजे विरोधकांना कोंडीत पकडलं. तामिळनाडूचा उमेदवार आहे, तामिळ कार्ड, तामिळ अँगल या निवडणुकीत आला आहे आणि तामिळ लोक अतिशय सेन्सिटिव्ह असतात, खास करून आपली तामिळ भाषा, तामिळ माणूस, तामिळ संस्कृती वगैरे बद्दल अतिशय जागरूक असतात. त्यामुळे आपल्याच राज्यातून येणाऱ्या उपराष्ट्रपतीच्या उमेदवाराला विरोध करायचा का असा विचार म्हणजे आता द्रमुकला पडणार असणार की आपल्याच माणसाला विरोध कसा करायचा. त्यामुळे आता असंही होऊ शकते की द्रमुक यांना पाठिंबा देईल, आता ते राजकारण आहे, त्यात कसा निर्णय होतो ते कळेल आपल्याला. परंतु राधाकृष्णन यांची उमेदवारी पहिल्या दिवसापासून भारी ठरली आहे. 67 वर्षे वयाचे राधाकृष्णन हे ओबीसी आहेत. ओबीसी भाजपने हा ओबीसी उमेदवार दिला आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत. म्हणजे राधाकृष्णन यांना राजकारण काही नवीन नाही. याआधी ते झारखंडचे राज्यपाल होते. झारखंडवर भाजपचं काय प्रेम आहे कळायला मार्ग नाही. आपल्या राष्ट्रपती मुर्मू याही झारखंडच्या राज्यपाल होत्या आधी. आताही हे राधाकृष्णन महाराष्ट्रात येण्याच्या आधी झारखंडचे राज्यपाल होते. म्हणजे झारखंडमध्ये काय आहे असं ते आता चर्चेचा विषय आहे. पण तामिळनाडूला यासाठी विचार करावा लागेल, द्रमुकला, कारण तामिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी निवडणूक आहे. ठीक आहे, राजकारण आपल्यापाशी, पण आता उपराष्ट्रपती धनखड यांनी गडबड केली नसती तर त्यांच्याकडून राजीनामा घ्यावा लागला नसता भाजपला. धनखड बाजूला झाल्याने ही निवडणूक होते आणि धनखड कुठे आहे ते कोणालाच अजून पत्ता नाही. धनखड ही लोकांपुढे यायला तयार नाहीत. त्यामुळे ते आपल्या त्यांच्या जुन्या सरकारी बंगल्यात अजूनही राहत आहेत. त्यांनी बंगला सोडलेला नाही. उपराष्ट्रपती म्हणून त्यांना मिळालेला बंगला अजून त्यांनी सोडलेला नाही. त्यांना सरकार दुसरा बंगला देणार आहे, देत आहे, पण अजून तिकडे ते राहायला गेलेले नाहीत. त्यामुळे धनखड यांचा लापता पता कोणालाच नाही, सस्पेन्स आहे. पण सध्या धनखड यांची चर्चा मागे पडली. आता चर्चा आहे ती राधाकृष्णन यांची. काय राजकारण होईल राधाकृष्णन यांच्यावरून? राधाकृष्णन यांच्या विरोधात इंडिया आघाडी उमेदवार देईल का? कॉमेंट करा. नमस्कार.